नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील A D M Latur plot व तसेच इतर निलंगा व इतर काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस A D M Latur plot या ठिकाणी आज सोयाबीनला पुन्हा चार हजार सातशे रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. बघूया पुढील निलंगा, किनगाव व इतर बाजार समित्यांचे सोयाबीन भाव. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. लातूर जिल्हा शिरूर ताजबंद चार हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. त्यानंतर शिरूर अंतपाळ चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. त्यानंतर किनगाव चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. किल्लारी चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. निलंगा चार हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. लोहारा चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. कासार शिरशी चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. वलांडी चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. त्यानंतर मित्रांनो निटूर चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज.